धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी सरकारच्या नेतृत्वाखाली सर्वेक्षणाने 63,000 झोपड्यांचा टप्पा ओलांडून सुमारे 60,000 ग्राउंड फ्लोअर युनिट्सच्या पूर्वीच्या निकषांपेक्षा पुढे गेल्यानंतर अवघ्या 2 दिवसांत सरकारने दस्तावेज म्हणजेच डॉक्युमेंट सादर करण्याची अंतिम मुदत ही 15 एप्रिल 2025 पर्यंत वाढवली आहे. यामागील उद्देश म्हणजे जास्तीत जास्त धारावीकरांना ह्या जागतिक स्तरावरील सर्वात मोठ्या पुनर्विकास प्रकल्पाचा लाभ मिळावा. सामान्य झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांपेक्षा वेगळ्या असलेल्या धारावी पुनर्विकास उपक्रमात अपात्र म्हणजेच वरील मजल्यांवरील रहिवाशांनाही घरांची सोय केली जाणार आहे. या घरांमध्ये स्वयंपाकघर, पाईपद्वारे गॅस पुरवठा, स्वच्छतागृह यांसारख्या मूलभूत सुविधा असतील. या प्रकल्पासाठी स्थापन करण्यात आलेल्या Navbharat mega developer private limited या विशेष उद्देशीय संस्थेमार्फत सुमारे 1.5 लाख घरांची बांधणी करण्यात येईल. मंगळवारी राज्य विधिमंडळात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाद्वारे प्रत्येकाला घर मिळणार असल्याचं जाहीर केलं. राज्य सरकार सर्वांसाठी घर देण्याच्या आपल्या वचनबद्धतेवर ठाम आहे. जे गृहनिर्माणासाठी अपात्र आहेत त्यांना 12 वर्षांसाठी भाड्याच्या घरांची व्यवस्था केली जाईल. त्यानंतर ठराविक नियम व प्रक्रियेनुसार ती घरे त्यांच्या नावावर हस्तांतरित केली जातील, असे फडणवीस यांनी सांगितले.
धारावी पुनर्वास जो प्रकल्प आहे, ज्यामध्ये आता त्याचं पहिलं ओसी आपण दिलेलं आहे, त्याचं काम देखील अतिशय जोरात चाललेलं आहे. आणि धारावीमध्ये पहिल्यांदा अपात्र लोकांना देखील आपण रेंटल हाऊसिंगमध्ये शिफ्ट करतो आहोत, कोणालाही बेघर करत नाही आहोत आणि त्यांनाही 12 वर्षानंतर रेंटल हाऊसिंग त्यांच्या नावाने करता येईल अशा प्रकारची व्यवस्था ही आपण त्या ठिकाणी केली आहे.
धारावी पुनर्विकास योजना म्हणजेच DRP वेगाने सुरू असून राज्य सरकारने हा प्रकल्प गतीने राबवण्याचा निर्णय घेतला आहे. धारावीकरांनी ह्या बदलाचा भाग व्हावे ह्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या DRP संस्थेने रहिवाशांना पुढे येण्याचे आवाहन केले आहे. ज्या संरचना अद्याप सर्वेक्षणात आलेल्या नाहीत त्यांचे रहिवाशी 1800 268 8888 या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधू शकतात किंवा surveydharavi@gmail.com वर ईमेल पाठवू शकतात. याशिवाय माहीम पूर्व तिकीट खिडकीजवळ येथील NMDPLच्या भाडेकरू व्यवस्थापन कार्यालयात जाऊनही डॉक्युमेंट सादर करता येतील.
धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO SVR Shrinivas म्हणाले, हा पुनर्विकास प्रकल्प केवळ ग्राउंड फ्लोअर झोपडपट्ट्यांपुरता मर्यादित नसून वरील मजल्यांवरील संरचनाही समावेश आहे. सरकार सर्वांसाठी घर उपलब्ध करून देण्यात वचनबद्ध आहे. धारावीत कोणीही वंचित राहणार नाही. नवीन सर्वेक्षणाच्या अहवालानुसार 95,000पेक्षा जास्त झोपड्यांचे गल्ल्यातील सर्वेक्षण पूर्ण झाले असून एकूण 90,000हून अधिक झोपड्यांना क्रमांक देण्यात आले आहेत. तसेच 63,000पेक्षा जास्त झोपड्यांचे दारोदार सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. याआधीच्या सर्वेक्षणाच्या तुलनेत यावेळी ग्राउंड फ्लोअर आणि वरील मजल्यांवरील संरचना, विद्यमान SRA इमारती, RLDA जमिनीवरील झोपडपट्टी तसेच सर्व धार्मिक स्थळांचा समावेश करण्यात आला आहे. प्रकल्पाच्या निविदा अटींनुसार सर्व पात्र धारावीकरांना धारावीतच पुनर्वसन दिले जाईल. अपात्र ठरलेल्या मुंबई महानगर प्रदेश MMR मधील आधुनिक सुविधांनी सुसज्ज टाउनशिपमध्ये पुनर्वसित केले जाईल. या टाउनशिपमध्ये मेट्रो तसेच इतर वाहतूक आणि सामाजिक पायाभूत सुविधा उपलब्ध असतील. धारावी पुनर्विकास प्रकल्पामुळे सुमारे 10 लाख धारावीकरांना सन्मानाने जगता येईल. सध्या धारावीत 2000 लोकांसाठी केवळ एकच स्वच्छतागृह आहे. स्वच्छ पाणी व स्वच्छतेच्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत. हा प्रकल्प धारावीतील रहिवाशांना आधुनिक आणि सुसज्ज जीवनशैली प्रदान करेल.